हाय हॅलो फ्रेंड्स, आता आपण समोस्याची रेसिपी बघणार आहोत. तसे मी अनेकदा समोसे केलेले आहेत. तर आता काय घेतले, दोन अडीच वाट्या मी मैदा घेतलेला आहे, मोजून घेतलेला आहे, अंदाजेने घेतलेला आहे. आणि दोन अडीच चमचे डालडा घातलेला आहे याच्यामध्ये, ओवा घातला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हे तसंच कोरडंच आधी सगळं मिक्स करून घेणार आहे. छान असे मुटके व्हायला पाहिजे त्याचे पिठाचे, असे एकदम एकजीव करून घ्यायचं पीठ, डालडा वगैरे, कारण की डालडा काय कडवून वापरलेला नाही आहे मी, कच्चाच डालडा घातलेला आहे तसाच, त्यामुळे असं मुटके व्हायला पाहिजे त्याचे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून छान ते एकजीव करून मळून घ्यायचं मस्त छान मरदायची कणिक, कारण की जे स्टफिंग असते ते असं तुम्ही नुसतं कोरडं मळलं आहे, गोळा करून ठेवला आहे, असं भिजत ठेवलं आहे, त्याचा काही उपयोग नाही. हे जी कणिक आहे, कोणतंही स्टफिंग असून दे, वरचा पापुद्रा चांगला येण्यासाठी छान मळून घ्यायचं. आणि मग भिजत ठेवणार आहे ते मी झाकून ठेवणार आहे, भांड्याचा व्याप काढलेला नाही जास्त, एकाच परातीत. तर तिथं बटाटे हातानं हे स्मॅशर वगैरे सगळं आहे, पण भांडी जास्त पडतील, संध्याकाळची वेळ आहे, सहा वाजलेले आहेत. हे सगळं आवरून खाऊन पिऊन आणि परत जेवणाला घालायचं आहे, संध्याकाळच्या जेवणाची खानावळीच्या डब्याचं. आता हे बटाटे छान मॅश करून घेतलेले आहेत, त्याचा गोळा करून एका साईडला ठेवतो. आणि इकडं कणिक ही मळून झालेलीच आहे, त्याच्यावर आता एखादं स्टीलचं भांडं झाकून ठेवणार. सगळं आहे, काचेची टोपणं बिपणं सगळं शोपीस भरपूर आहे, पण काय आता ते वापरण्यात अर्थ नाही आहे, भांडी पडणार जास्त म्हणून. त्यामुळे आता हे हे सगळे मसाले आहेत, कोथिंबीर, कांदा मिरची चिरलेली आहे, जिरं, हळद, गरम मसाला, कस्तुरी मेथी आणि बडीशेप नाही म्हणून ते ह्याचे पान मसाल्याची बडीशेप वापरणार आहे. आता जिरं जरासं टाकून भाजून घेतलेलं आहे, गरम लागेल हाताला असं, कारण की ते तिथल्या तिथंच गॅसवर नंतर लाटण्यानं ब बारीक करून घेणार आहे. लगेच त्यात कस्तुरी मेथी पिठात घालणार आहे नंतर वरती, म्हणजे ते मळून ठेवला लागता तो नंतर मग ते पण गॅसवर एका कडेला काढले. एक दीड पळी तेल घातले, त्याच्यात थोडंसं उगाच न कळत जिऱ्याचे चार दाणे टाकणार, मग कांदा मिरचीची ते चिरून ठेवले ते घालणार. छान कांदा भाजून परतून घेणार आहे चांगला, असं ब्राउनिश वगैरे असलं काही करत बसायचं नाही तोपर्यंत तिकडं ते कस्तुरी मेथी बारीक करून हातावर चुरळून ठेवतो. जिरं कसं बारीक एमर्जन्सीमध्ये मी जिरं कधी शक्यतो बारीक पावडर करून घेत न ठेवत नाही, ठेवायला काही हरकत नाही, पण मी ठेवत नाही. ज्या त्यावेळेस केलं की असं खमंगपणा जो असतोय जिऱ्याचा तो एक वेगळाच असतोय. हे जरासं गरम केलं की असं लाटण्यानं नेहमी असंच मी गडबडीच्या वेळेत करून घेत असतोय. आता काय करणार, मीठ, साखर, गरम मसाला, हळद आणि ते जिऱ्याची पावडर जी केलेली आहे. आता हा चाट मसाला, चाट मसाला जरासा अंदाजे घातलेला आहे. मी लिंबू पिळणार नाही आहे, समोस्यात जरासा आमचूर आमचूर पावडर घालायची असते, त्यापेक्षा मी चाट मसाला घातणार. हे मॅपको वाटाणे आहेत ना, ते घरातच मी वाटाणे आणून जेव्हा स्वस्त होते वाटाणे तेव्हा आणून स्टोअर करून ठेवलेले आहे. त्यातले हे ते हे वाटाणे मॅपको वाटाणे, आणि ते आदन आता त्याच्यावर ठेवून वापरून घेणार आहे, कारण की ते फ्रीझरचे काढलेले होते ना. आता हे छान आदन ठेवल्यामुळं काय होतं, खाली करपत नाही ते. आता ती बडीशेप, जे पान मसाल्याची बडीशेप बडीशेप घालायची का कायम, पण माझ्याकडे आता शिल्लक नव्हती म्हणून पान मसाल्याचं शिल्लक होतं ते घातले. आणि बट आणि गॅस बंद केला मी आता. आणि तो जो लगदा बटाट्याचा करून ठेवला होता तो थंडच घातला, कारण की स्टफिंग परत त्याच्यात परतलं गरम ह्याच्यावर तर तो थंड व्हायला वेळ लागणार जास्त, त्यामुळं ते थंड बटाटाच परतून घेतला, त्याच्यात मिक्स करून घेतले सगळं एकजीव छान. बडीशेप जरा कमी पडली वाटली म्हणून आणि थोडीशी बडीशेप घातली. हे स्टफिंग टेस्ट करण्यात एक वेगळीच मजा असती. आम्हाला हे स्टफिंग असं झालं की टेस्ट करण्यातच आमचं दोन तीन चमचे संपून जातात. आता दोन समोस्याची स्टफिंग खाऊन संपलेलं आमचं ते. <clears throat> तर आता हे कस्तुरी मेथी जी ठेवलेली परातीत भाजून, ते आता एक जीवसारखं परत गोळा आपण करतो ना गोळे करायच्या आधी, तेव्हा जरा परत एक दोन तीन मिनटं ते मळदून मर्दून घेणार आहे चांगलं. ह्याला मरदनं म्हणतात, कणिक अशी जोर लावून मळणी म्हणजे त्याला मरदनं असं म्हणतात. आमच्या आई तर मर्द मरदनंच म्हणायची. तर ह्याचं गोळे करून घेणार आहे. एकूण सात गोळे हो झालेत माझे ह्याचे, म्हणजे सात दोन चौदा, एकाच लाटामध्ये चपाती एवढेच गोळे आहेत हे सगळे. आणि तेवढेच गोळे करून आता एक गोळा ॲडजस्ट करायला लागतोय, सगळे मोठे मोठे झाले. तोपर्यंत तेल पण तापत ठेवलेलं आहे पाऱ्या लाटेपर्यंत. चपाती एवढेच लाटून घ्यायचं, अगदी जाड पण नाही आणि पातळ पण नाही, चपातीपेक्षा थोडंसं जाड असावं, थोडीशी गुबगुबीत चपाती असावी एक प्रकारे सांगते. तर हे अशा प्रकारे लाटून घेतले, दोन पाऱ्या मी लाटून घेणार आता. हे माझं ते कटर आहे, म्हणजे वस्तू आपल्याकडे बऱ्याच असतात पण भांडी पडतात म्हणून आपण, कारण की भांडी घालायला बाई नाही आहे काय आमच्याकडं, आमचं आम्हीच भांडी घासतोय, आमची भांडी दिवसभरात लई पडत असतात म्हणून. आता हे स्टफिंग सगळं त्याच्यामध्ये भरणार आणि छानपैकी आता पॅक करून घेणार. मी पाणी लावलेलं नाही आहे, पण तुम्ही मात्र पाणी लावूनच करत जा. मला सवय आहे, माझं पीठ पण तसं खूप छान झालं आहे, सुटणार नाही याची गॅरंटी आहे मला पाण्यात तेलात आता टाकल्यानंतर ना, त्यामुळं मी लावलेलं नाही. पण तुमचं पीठ कसं असेल याचा अंदाज नसल्यामुळं तुमचं तुम्ही पाणी लावून गरगरीत पाणी लावला काही प्रश्न नाही. मैद्याचं असतं त्यामुळं पाणी लावले म्हणून काय मऊ पडतात वगैरे असं काही प्रकार नाही, छान भाजले जातात. आणि एकदम म्हणजे एकदम बारीक गॅसवर ठेवायचं. एका घाण्याला सांगते साधारणतः आठ ते नऊ बारीक एकदम बारीक गॅसवर आठ ते नऊ मिनटं लागतात ते तळायला. तोपर्यंत आपलं काय होतंय, दुसऱ्या पाऱ्या लाटा लाट लाटून होतात, पूर्ण भरून होते स्टफिंग, सगळं व्यवस्थित होते. तेवढा वेळ घ्यायचाच आपण, म्हणजे सात आठ मिनटं लागतात, तेवढा वेळात ते आपलं सगळं मॅनेज पण होतं, गॅस पण वाया जात नाही. हे मग गॅस अजिबात फ्लेम वाढवलेली नाही आहे.
आता सगळे समोसे झालेले आहेत.
आता हे हलक्या अशा बदामी रंगावर काढलेले आहेत.
बरोबर सात वाजलेले, सातला पाच मिनिटं कमी आहे फक्त.
पहिला एक घाणा काय झालं होतं, माझं तेल जरा कमी पडलं, त्यामुळे ते जर असे कढईला चिकटल्यामुळं डागाळले पहिला घाणा.
मस्त पिक्चर पण लागलेलं आहे छान गुमनाम. आणि आता समोसे पण माझे होत आलेले आहेत.
पण दुसऱ्या वेळेस जर असं मी तेल वाढवलं, परत तापवून घेतलं चांगलं, मंद आचेवर असं छान तळून घेतलं.
एकदम बारीक गॅसवर हे सगळं चालू आहे. हे शेवटचा घाणा आहे हा.
आणि आता हे बघता हे मंद आचेवर जास्त त्यात तळल्यामुळं ते ब्राऊ हे झाले, बदामी कलरचे झाले. जरा असे पहिले जे घाणा होता तो तेल कमी पडल्यामुळं, कारण की कसं असं डालडा जिथं आपण वापरतोय तिथं तेलाचा पदार्थ कोणताही असू दे तेल जास्त घेते.
आता कसं जरा जरा तेल कमी पडत चालले पुन्हा, पण आता काही ठेवणार नाही आहे कारण की लास्ट घाणा आहे, त्यामुळे तेल आता छान तीनच ठेवले, मगाशी तीन आता तीन.
डालडाच्या पदार्थाला तेल हे भरपूर घेते, त्यामुळं डालडाचे पदार्थ जेव्हा आपण तळत असतोय तेव्हा तेल हे कढईत भरपूर असावं लागतंय.
छान आता हे भाजून झाले की मग खायला घेणार. आजच्या जेवणाचा मेनू आहे मटकीची, रात्रीचा मेनू चपाती, मटकी बटाट्याची भाजी, मटकी मिक्स बटाटा वगैरे घालून, डाळीची आमटी, भात आणि काकडी.
म्हणजे हे मला माहिती असून सुद्धा माझ्याकडनं ते व्हिडिओच्या नादात जराशी चूक झाली, दुर्लक्ष झालं त्याच्याकडं आणि तेल कमी पडलं. आता हे माझे खूप छान असे समोसे तयार झालेले आहेत आणि मस्त आता हा शेवटचा घाणा आहे माझा.
ओके बाय. डिश सजवणार आहे तोवर.
पहिले चार सोडले होते, चार चारचे दोन घाणे झाले. आणि
हे बघा डिलिशियस नक्षीकाम केले, काय नाही नुसतं सॉस ओतलाय आणि त्याच्यात बोटं ओढल्यात, रांगोळीत बोट ओढते त्याची डिझाईन लय भारी झाल्या. आमची वैभवी काही नाही ते काटे चमचे घेत्या आणि उगाच तासभर डिझाईन करत बसल्या. मी एक सेकंद मध्ये सर करण्याचं वाटले, सर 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 असं केलं की विषय म्हटला. तर घ्या वैभवी तेन खायला मस्त. थांब एक फोटो काढतो.
महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे याच्यामध्ये. आता आता खावायला घेऊन येते पोर आमची, त्यांना कंट्रोल होणार नाही. तर आता माझ्या हाताला सॉस आहे, हा सगळे बोटवलेले बघा, बोटवलेले सॉस आहे. तर आता हा दाखवतो, हा समोसा बघा, असा घेतो, दिसतोय का तुम्हाला? ओके. तर या समोस्यामध्ये काय करा, आता मी तुम्हाला दाखवले, मी मला स्टंट करायची सवय आहे, पण तुम्ही कुठलेही स्टंट करू नका. मी काय केलं असेल तर त्याच्यामध्ये समोसा चिट म्हणजे हे करताना, पॅक करताना त्याला कंपल्सरी पाणी लावत जावा तुम्ही. मी लावलेलं नाही पण तुम्ही लावत जा. माझ्या पाऱ्या तशा चांगल्या होत्या, तुमच्या पाऱ्या कशा असतील मला नाही माहिती, त्यामुळे तुम्ही पाणी लावूनच करत जावा, त्याचा काही इफेक्ट होत नाही, छान चिकटला जाते. आणि समोसा बघाल तर हे बघा आमच्या वैभवीचं म्हणजे असा क्रिस्पी आवाज यायला लागला. तर वैभवीकडे झूम करत नाही, नजर लागते तिला ले, तर क्रिस्पी आवाज आलाय. पाहायला हे शेवटचा गाणं होता, थांबा सॉरी हा घेतो. तर हे ह्याच्यात कस्तुरी मेथी कशी दिसते बघा. हे बाहेरच्या समोस्यामध्ये तुम्हाला कस्तुरी मेथी नसणार, ओवा घातलेला असतोय, पण जेव्हा तुम्ही घरी बनवणार असाल तेव्हा कस्तुरी मेथी जर असेल तर घाला, नाही घातली तरी चालते, पण कस्तुरी मेथीची टेस्ट ह्या कोटिंगला जी आहे ती खूप छान येते. आता मीच खाऊन दाखवतो तुम्हाला, मस्त झालेलं आहे. दुसरं जरा व्हिडिओ मधनं फोडताना दाखवतो.
हे बघा किती हे किती सुंदर पदर सुटलेला आहे, बघितला काही. हे आता इथं पण तसंच झालेलं आहे. हे बघा तसं असे क्रिस्पी हे झालेले आहेत सगळे मस्त. आता चला, लागाळले असले, थोडेसे लागले असले तरी हे छान भाजलेले गेलेले आहेत. हे किती क्रिस्पी झालेत बघा हे.
काय झालं?
गरम आहे जास्त.